नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्यातील टप्पा अनुदानावर असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा देण्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा या निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री तानाजी सावंत, मंत्री दादा भुसे, मंत्री उदय सामंत, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री शंभूराज देसाई, नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे आदी महत्त्वपूर्ण लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत अंशतः अनुदानावर असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून अनुदानाचा पुढचा टप्पा देण्यासंदर्भात चर्चा झाली. यावेळी उच्च माध्यमिक शिक्षक संघटनेचे सचिव प्रा अनिल परदेशी यांना सविस्तर बोलण्याची संधी देण्यात आली. चर्चेअंती आचारसंहिता संपताच कॅबिनेटला निर्णय घेतला जाईल व लागणाऱ्या निधीची तरतूद पावसाळी अधिवेशनात केली जाईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी आश्वस्त केले. यावेळी उपस्थित साऱ्याच मंत्र्यांनी हा विषय लवकरात लवकर मार्गी लागला पाहिजे असे नमूद केले. दरम्यान यावेळी जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न आचारसंहितेनंतर मार्गी लावणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. त्रुटीमुळे एक टप्पा मागे पडलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना समान टप्प्यावर आणण्यासाठी निर्णय घेतला जाईल असे आश्वस्त करण्यात आले. शिक्षकांची मेडिकल बिले कॅशलेस करणार असल्याचे माननीय एकनाथ शिंदे यांनी सांगितले. नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या माध्यमातून ही शिक्षक संघटनांच्या लोकप्रतिनिधींची बैठक झाली. यावेळी प्रा अनिल परदेशी, सौ संगीता शिंदे बोंडे, प्राध्यापक करतारसिंग ठाकूर, प्राध्यापक गुलाबराव साळुंखे, टीडीएफचे मोहन चकोर, प्राध्यापक राहुल कांबळे, गौरव कोळी, रवी पवार, एस बी देशमुख, डॉक्टर सुधीर जाधव आदी अन्य शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शिक्षकांच्या ज्वलंत प्रश्नाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी तातडीची बैठक घेतल्यामुळे शिक्षक संघटनाकडून आभार व्यक्त करण्यात आले.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.